नमस्कार, गुड मॉर्निंग. पुण्यातून आपल्याला ताई भेटायला आलेले आहेत. खास त्या चाललेल्या आहेत तुळजापूरला. तर म्हटल्या चला जाता जाता ताईंना भेटायला यावं. तर पुरी भाजी घेतली, मिसळ घेतलेली आहे त्यांनी. तर भाऊ, कशी होती मिसळ आपली?
एक नंबर.
हा ना. आणि ह्या ताई पण आलेल्या होत्या, त्यांनी पुरी भाजी घेतली, ह्या ताईंनी वडापाव घेतलाय.
सुंदर पुरी भाजी आणि घरच्यासारखी आहे, तशी गावाची आहे.
होय.
आणि माहेरी आल्यासारखं वाटतं, इतकं सुंदर सर्व्हिस देत आहेत ना.
भावाच्या इकडे आल्या.
हा, माहेरी आली.
आमची बहीण आज भावाकडे आलेली आहे.
तुम्ही सगळ्यांनी मिसळपाव आणि पुरी भाजी, खास करून पुरी भाजी.
हा.
जेवण.
संध्याकाळी.
ते संध्याकाळचं.
आणि आता चाललं होतं तुळजापूरला, म्हणलं जाता जाता गाठ घेऊन येत आहे, संध्याकाळी भेटायला आपण निघणार आहेत.
आणि रात्री स्पेशल जेवण.
रात्री मटण थाळी खायला येणार स्पेशल आपली, फुरका मारायला येणारच ना?
नक्की. आणि मग तेव्हा सांगेन कशी झाली.
कशी झाली, फुरका मारून सांगायचं कशी झाली म्हणून.
हा. काय पिक्चर?
हो का?
काय काय लाईन काय ती?
ते ज्याला मारायचं रश्यावर.
ज्याला मारायचं रश्यावरती फुरका, त्यांनी एकदा या बर का प्रिन्स हॉटेल.
अगदी बरोबर.
तुला कसं वाढलं वडापाव? छान आहे का? कसं आहे सांग बरं तू. तुझं नाव काय?
सर्जा.
नाव तो हा? तनू का? धनुष का? वडापाव कसा आहे? असं छान आहे का? असं छान. हा, हा, खास. तर ताईंनी पुरी भाजी घेतली होती, म्हणल्या पुरी भाजी खायची मला. भाऊनी मिसळ घेतली, म्हणले घसा दुखतोय माझा, तेलकट नको. आता हे चाललं तुळजापूरला. कालवा चाललाय, बघितलं का? ती भट्टी आणलेली आहेत अशा. आता ते आपले जे भट्टी असते ना तशी रवून घ्यायची, त्यात नको म्हणतात, त्यातले भाजते हातात लावताना. तर रस्सा वगैरे बनवून झालेला आहे, आज पण रविवार आहे. तर चाललंय आता भाकरी करायला चूल पेटवायची. तर पुण्याच्या ताई आलते आज, भेट देऊन गेलेले आहेत आपल्याला. तर खूप भारी वाटतं भेटून गेले की जाता जाता. त्यांना जायचं होतं तुळजापूरला आणि रोडलाच आपलं हॉटेल असल्यामुळे चला. आणि रात्री नक्की येणार म्हणलं तुझ्या हातचं चिकन खायला. म्हणलं नक्की या ताई, मी 2 वाजूस तर असते, तर मला तू किती वाजूस तर आहे,
200 वाढून द्या लावल्यात मी.
तर येते म्हणलं ते.
माल द्या की इथं आणून.
त्यांचं काय ते बकरं घेतलं होतं सकाळी कापलेलं, ते पैसे द्या म्हणतात त्यांचं.
कसं होणार आहे का? यांचं म्हणणं असं आहे की बाबा परत वाद नको.
करायला यायचंय का का वाद होणार?
काय त्यांचा गोंधळ चालू.
वाद जर होणार असेल तर बघा, नस कुठे आहे का मामा कोण? हा, जा बोलून आणा लगेच. जशी एक टेम्पो लागून त्याला. हा, जसं एक टेम्पो आणायचा. पीठ किती लागेल ते लगेच काढलं असतं का दोन्ही? हा, थोडी जेस असू द्या, काय अडचण.
आता याला ईट, डस्ट, सिमेंट असं लागतं. आता हे दोन भट्ट्या रवून घ्यायच्यात आपल्याला.
एवढी इकडे बी लागणार आहे कोपऱ्यावर.
असा मस्तपैकी झणझणीत रस्सा बनवलेला आहे.
ह्याच्यात काही ईट एवढी आणा ना.
आजचा रस्सा आहे आपला हा.
किती ना एवढी सिमेंट आणि डस्ट घेऊन ये.
आणि इकडं भट्टी आहे. रस्सा जेवढा लागेल तेवढाच बनवते, सूप ठेवते, संध्याकाळी ताजा रस्सा मिळतो.
मामा गमल्याला संध्याकाळी बोलव. हा, संध्याकाळी लगेच पाहिजे मला, लगेच काम करते ना का और कहा तो का पता है क्या?
ही 10,000ची भट्टी आणली आणि मग त्या दिवशीच सांगायचं का नाही, ही भट्टी नको, ती भट्टी नको, हेच करायचं. खर्च वाढीव खर्च करत बसतात. आता ह्या दोन आणल्यात, तर आता ही मुलं म्हणतात ही भट्टी भाजती हाताला, ही नको सर, की ती जे रोवून करतात ना तशी करा. तर एक आणायची तर दोन दोन आणल्यात. कशासाठी आणल्यात दोन?
लागणार आहे दोन.
कशासाठी सांगा की.
तर गिराईक वाढलं, एका टायमाला जर 40-50 लोक बसली आणि त्यातल्या 25 लोकांनी जर रोट्या मागितल्या तर एका बट्टी होणार नाही.
हा. हा. हा.
आपल्याकडे रोटीवाले तिघ जण आहेत, मग ते दोघ जण ह्याच्यावर जाते आणि एक जण त्याच्यावर जाईल.
हा, ते पण चालू ठेवायची.
हा, म्हणून एक्स्ट्रा. आणि ह्याच्यावरती जिथं चूल पेटवताय तुम्ही, चूल न पेटवता ह्याच्यावरती डायरेक्ट गाण्याला मांडता येते.
हा, भाकरी होती त्याच्यावर. तवा तसलाच आणायचा लोखंडी.
हो, हे पहा, ह्याच्यावरती जर तुम्ही हे जर पातेलं मांडलं तर का नाही होत?
रस्सा होतोय. मी सकाळी
होतंय ना. मटण पण ह्याच्यावर सीझन चुलीवर ओके मध्ये खालून इथून जाळ घातला की लाकडे टाकायची, संपला विषय.
सरपण किती जातो पण त्याला चुलीला सरपण कमी जातं भाकरीला असं.
पण हे सरपण तुम्हाला दिवसभर चालणार आहे, त्याचं काय बट्टे दिवसभर चालणार आहे ना. ही
हा बरं जाऊ दे, पण इथं कोबा बिबा कधी करणार? चुली व्यवस्थित कधी मांडायच्या?
ही भट्टीचं काम चालू असताना इथं सगळं कोबा होणार आहे, वर शेड होणार आहे.
हा, शेड होणार आहे, इकडून आडोसा होणार आहे असं चांगलं. हा चला, दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे आमची. तर खायला आम्हाला बटाट्याची भाजी आणि वाटाण्याची भाजी केलेली आहे मस्तपैकी असं, कारण की खाऊला नको वाटते रोज रोज तेच तेच बघून, मिसळ वडापाव. आता छान असं घरगुती पद्धतीने आपली बटाट्याची भाजी केली, काळा मसाला टाकून पोरांना खायला सगळ्याला. आता एवढी कडे मला पाणी द्या ना, पाणी द्या ना, पाणी. छान अशी बटाट्याची भाजी. पाणी दे पाणी, मग मला म्हण पाणी दे. तू काय करती? पाणी पिते? तू जेवली का? जेवली तू? काय खाल्लं? चावल खाल्ला. चावल. हॉटेलला वांग्याचं भरीत पण करून मिळेल. तर आता हे असं भट्टीत हे भाजणार आहेत आम्ही. तर चला दाखवते तुम्हाला. तिकडची ऑर्डर देतो टेबलवर. तर वांग्याचं असं लावलेलं आहे वांगी भट्टीत भाजायला आपली. त्याला लक्ष द्यावं लागलं. आता तो टेबल बसलाय, त्यांना मच्छीची थाळी. बघा आपली वांगी भाजून घेतलेली आहे छान मस्तपैकी.
कढई खूप गरम झाली, माझ्या हाताला भाजली. होता जास्त ही भट्टीला ताव होता ना, त्यामुळे लई करत. हाताला भाजलं मला हो तिथं. हा. कुणा कुणाला आवडतं वांग्याचं भरीत छान असं मस्तपैकी? आता किती व्हायचं याचं बघा माहिती का? वांग्याची मोठी मोठी पाहिजे जाड वांगी, आपली बारीक बारीक वांगी होती त्यामुळं. तर छान चुलीतलं वांग्याचं भरीत लागतं आणि ह्यांना आणि आम्हाला सगळ्याला आवडतं, आमच्या फॅमिलीत पण. असं हे तिखट मीठ टाकायचं आणि बनवायचं, खायचं. चुलीतलं खाल्लेलं खरंच बटाटा पण चुलीतला भाजून खाल्ला ना लई छान लागतं. वांग्याचं भरीत जर खायला यायचं असेल तर हॉटेल प्रिन्सला वांग्याचं भरीत पण मिळेल. काय यायचं लागतंय बरं का. ओ ओ ओ ओ, हाताला भाजलं ग माझ्या. आता ग घर काढताना हाताला भाजलं की तिचा किती कालवा चाललाय. कुठं भाजलं, कुठं दाखवू तुला मी? हाताला भाजलं मला. आता थांब, धुतल्यावर दाखवते तुला कुठं भाजलं ते, हा? चला आता मग.
रील्स बघून आला दादा. स्टार्ट म्हणलं. ठीक आहे. जर काय गाडी चला तर मंडळी, तुम्ही कुठे आहात? Hotel prince, Pune Solapur road, मटणाच्या रस्त्यावरती मारायचा आहे फुरका आणि मग यावं लागतंय बरं का. लाईव्ह कसं वाटलं खाल्ल्यावरती, कसं वाटतंय दादा सांगा. कुठून आलात आपण? मांजरीवरून. कसे आलात तुम्ही?
रील बघून आलो.
रील्स बघून आलेले आहेत. क्वांटिटी, क्वालिटी, सर्व्हिस तुम्हीच सांगा कशी आहे क्वालिटी?
नमस्कार.
पुढे
रश्श्याची पण क्वालिटी चांगली आहे आणि आळणीची पण क्वालिटी चांगली आहे.
दादा कशी आहे क्वालिटी?
खूप छान.
आहे ना व्यवस्थित दादा?
आणि रेटच्या मानाने एकदम जेवण भारी आहे, हे व्यवस्थित झालं एकदम जेवण.
आहे ना व्यवस्थित दादा?
मस्त मस्त.
कसं सांग.
एकदम भारी. हेच खाऊन आलोय, एकच नंबर जेवण.
यायलाच लागते आणि परत एकदा येणार आम्ही.
यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
तर हे आलेले आहेत आपले रील्स पाहून आणि तुम्हाला पण यावंच लागेल का तर मटणाच्या रस्त्यावरती मारायचा आहे फुरका आणि इथं यावं लागतंय बरं का. जेवण झालेलं आहे दादांचं आणि ते मी ऐकलेलं आहे सर्वांनी की कशा पद्धतीचं जेवण आहे. चला तर मंडळी, असू द्या. धन्यवाद मोदी.
रोटी बनवायला शिकायला लागले बघा. त्यांनी त्यांनी कशी केली बघा. शेर तर बघितलं तर शिवाय देतील, म्हणजे काय लावलं क्यों जा रहा है? थांब ना, हे कसे लावायचे आता दाखव. हा तिकडे होती तिकडे, तिकडे या तिथे.
गादीवर शिकून
भाजल का हाताला?
छोड़ नहीं देना गादी, गरम है.
तिकडून काढते ते इकडून. नाही, आईची मला पकडायला. मस्त असं करायचं.
छोटे.
राहू दे का त्याला सरपेच नाही का? तर मी रोटी मारलेली आहे, मी तुम्हाला दाखवते हा. याच्यात मला रोट्या पण शिकले. काढू का? भाजली की चिटकली त्याला.
ये बनायची एक रोटी नहीं है.
खाली खाली.
लगाने का है कि नहीं? लगा देने, नहीं तो ढाक देने, सूख जाएगा. गरम है.
मी रोटी केलेली, अजून एक लावू आपण. हे थांब की, इथं कसं दाखवायचं सांग. जोरात मारायची का असं धरायचं?
हलकाच मारून नाही तो चिपक जाएगा.
कसं मारू?
सही है. इसको थोड़ा सा पानी देना. गादी से नहीं.
गरम आहे, हात घातला तर भाजलं एवढा.
खाली पडन.
भाजली का नाही रोटी? आली का नाही मला पण एक नंबर. शिकले शिकले रोटी मारा. पण कसं माहिती का, रोटी येते व्यवस्थित येते, पण हे ना असं आत मारताना ना हाताला खूप भाजलं जातं. आणि अशी रोटी झाली बघा एक नंबर. पण माझ्या हातची रोटी खायला यायचंय का तर लवकर या बरं. सकाळी बघा किती गज भाजून घेतलाय मी हाताला हो का, वांग्याचं भरीत करताना. त्या गजाली ह्याच्यात अशी घातली होती, ह्याच्यात थोडीशी अशी हात लावला मी त्याला, चटके चटका भाजला झाला. शेटनी काय आणलंय हो का आता, हेच नवीन आणलंय बनवायला. काय करायचं ह्यांना? सकाळी भट्टी आणली, आता काय, आता इथं हे सजवायचे म्हणतात पत्र्याच्या शेडला. तर तारातच बांधलंय पोरांनी, खाली बांधलं आधी आणि आता वर आधी लटकवायचे. खाली बांधून घेतलं ताराला, अशी तार खाली बांधली होती. ते व्हिडिओ मी दाखवलं नव्हतं कारण जेवायला आले होते, त्यामुळं त्यांनी अशी बांधली आणि पुन्हा पोरांनी सोडली. हे म्हणले सोडू नका, पण ही मुलं म्हणली सर वर नेता यायचं नाही, असं सोडू आपण इथं. आता हे वर बांधले, तुम्हाला सगळं झालं की रेडी दाखवते आता.
ऐसा भी नहीं पकडणे का?
छत्र्या काय पण आणलेत का? <laughs> ही बघा यांची मजा, खाली उतरायला नको, पाड चाल त्यांना. बस आता काय झालं, खाली बांधलंय ते वर बांधायचं, तर असे एक लाईनीत येईल ते आता. गौऱ्याला छत्री नाही वाटते, ती येत असते. चांगल्या आहेत का नाही छत्र्या? छत्र्या पण आणले त्यांनी आतमध्ये. आपल्या तिकडे तिकडच्या हॉटेलचं, प्रिन्स हॉटेलचं पण आहे, तिकडचं काढा म्हटलं तर म्हणतात नाही नाही नाही, राहू दे तिकडं. आणि ही दुसरं पुन्हा हॉटेल बांधून आणलं.
छत्र्या बित्र्या. म्हणलं दोन आमच्या गौऱ्या येतात ना आपल्या, गौऱ्यांपुढे ठेवायला चांगलं वाटतं. कसं वाटतं ते लावल्यावर बघा, छान वाटायला लागलं का नाही? त्यात आरशे पण आहेत बारीक बारीक. रात्री लाईट लावली ना चमकणार ती बघा. हा हा, छत्री लावली की शो येईल म्हणतात बघा. कसं वाटतंय? भारी वाटतंय का नाही? छान. आज छत्र्या लावल्या ना तर अजून भारी वाटेल जरा थोडंसं. मी म्हटलं एक घ्यावे, पण नाही म्हणतात. सहा छत्र्या आणल्यात मी मोजून बरोबर छान सहा छत्र्या लागतात. छान आहे असं. आता हेच चालू बघा. आत्ता 4-5चं गिरायक नसतं म्हणून चाललंय हे. सकाळपासून गिरायक झालंय म्हणून तर म्हणले काय काम नाही तरी बांधून घेऊ आपण. चला आता भट्टीसाठी अजून आता खडी आणायचंय, सिमेंट आणायचंय. मग ती काय गरज आहे का 10,000 रुपये तिला घालवायची? त्याला दमच निघत नाही. पोरं पण नाही म्हणले आता हात भाजते ते आतमध्ये घालायला त्यांना. बॅलरची पट्टी नको मला तिथं. बॅलरची पट्टी 10,000ला आणली.
ए बाहेर कोण आहे तिकडं? चुलीपाशी, मटणाच्या पातेल्यापाशी.
बाई आहे की मावशी आहे की
बाकरीवाले बाया कुठे?
तिथंच आहे चुलीपाशी. जेवत्यात, जेवण करतात, जेवण जेवण असं चाललंय. हा. तिथली थाळी राहिली आपलं बोर्ड अजून यायचा आहे लावायचा. तिथे एक लावायचा, तिथे एक लावायचा.